नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अनगर नगरपंचायतीच्या करता नगराध्यक्ष पदाकरता उज्ज्वला थिटे यांनी भरलेला उमेदवारी अर्ज आज छाननीमध्ये बाद करण्यात आला. अनगरकर पाटलांचा पळपुटेपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला. लोकशाही मार्गाने निवडणूक लढवून लोकांचं मतदानातून आपल्याला असलेला पाठिंबा सिद्ध करण्याची संधी अनगरकर पाटलांनी गमावली आणि उज्ज्वला थिटे यांच्यावर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी अन्याय झाला आणि या माध्यमातून या महिलेनं अनगरकर पाटलाच्या विरोधात दंड थोपटून किती मोठा बाहुबली असला तरी एक महिला त्याला आव्हान देऊ शकते यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं. निवडणूक अर्जात छाननीमध्ये बाद करून तुम्ही जिंकला असला तरी लोकमतात मात्र उज्ज्वला थिटे जिंकलेल्या आहेत. उज्ज्वला थिटे या खऱ्या रणरागिणी आणि मर्दानी आहेत आणि अनगरकर पाटील मात्र पळपुटे आहेत.